मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय शत्रूची मालमत्ता म्हणजे enemy property. हा विषय तसा बघायला गेला तर जुना विषय, पण सैफ अली खानच्या property च्या संदर्भात ज्या त्याच्यावर हल्ला झाला आणि त्यानंतर परत अजून एक आपत्ती येते enemy property च्या संदर्भात, त्याच्या विरुद्ध केस चालू आहे. ही लोकांना जेव्हा कळलं तेव्हा शत्रूची मालमत्ता म्हणजे enemy property नक्की काय असते या संदर्भात आजची आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सैफ अली खानचा मॅटर नक्की काय तो बघूया. 1947 साली भोपाळ संस्थानावर नवाब हमीदुल्ला खान याचं राज्य होतं. त्यांना 3 मुली होत्या. त्यापैकी सर्वात मोठी अबिदा सुलतान ही 1950 साली पाकिस्तानात स्थलांतरित झाली. दुसरी मुलगी साजिदा सुलतान भारतात राहिली आणि नवाब इफ्तियार अली खान पतौडी याच्याशी तिने लग्न केलं, जो इंग्लंड आणि भारत या दोन्ही देशांसाठी क्रिकेट खेळला आणि त्यांचाच मुलगा दिग्गज मनसूर अली खान म्हणजे टायगर पतौडी होता. साजिदाचा नातू टायगर पतौडीचा मुलगा अर्थात सैफ अली खान ला भोपाळमधील संपत्तीचा वाटा मिळाला. तथापि अबिदा सुलतानचे स्थलांतर हे शत्रू मालमत्ता म्हणून मालमत्तांवर सरकारच्या दाव्याचे केंद्रबिंदू बनलं. म्हणजे सैफ अली खानला त्याची आजी साजिदा खान सुलतान यांच्या भोपाळमधील संपत्तीचा वाटा वारसाने मिळाला. पण 2014 साली पतौडी कुटुंबाच्या या मालमत्तांना शत्रूची मालमत्ता घोषित करण्यात आलं आणि सैफ न्यायालयात गेला. आता ती मॅटर सबज्युडिस आहे. पण शत्रू मालमत्तेचा संदर्भ जो आलेला आहे तो शत्रू मालमत्तेचा संदर्भ म्हणजे जंगम आणि अचल अशा दोन्ही प्रकारच्या मालमत्ता, म्हणजे फक्त इमुवेबल property नाही तर मुव्हेबल property पण त्यात येतात. आणि कशा की ज्यांनी संघर्षाच्या काळात शत्रू राष्ट्र म्हणून नियुक्त केलेल्या देशांमध्ये स्थलांतरित केलेलं आहे अशा व्यक्तींनी भारतात मागे सोडलेलं जे काही संपत्ती आहे त्याला शत्रूची मालमत्ता असं संबोधलं जातं. आता बघायला गेलं तर आत्ता भारतावरती ज्या दोन देशांनी आक्रमण केलं त्यातलं पाकिस्तान आणि चीन या दोन देशामध्ये ज्यांनी स्थलांतर केलेलं आहे, युद्धामध्ये असेल की युद्धाच्या पश्चात असतील, त्यांच्या मालमत्ता शत्रूच्या मालमत्ता म्हणून घोषित होतात. 1965 आणि 1971 मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालं. 62 मध्ये चीन भारत युद्धानंतर भारत सरकारने पाकिस्तान किंवा चीनचे राष्ट्रीयत्व स्वीकारलेल्या लोकांच्या मालकीच्या मालमत्ता आणि व्यवसायांवर नियंत्रण आणलं. हा कायदा शत्रू मालमत्ताची व्याख्या शत्रू किंवा शत्रूविषयी किंवा शत्रूच्या कंपनीच्या वतीने मालकीची धारण केलेल्या कुठच्याही संपत्तीचं किंवा व्यवस्थापन केलेल्या कोणत्याही गोष्टी किंवा मालमत्तेला ती शत्रूची मालमत्ता म्हणून धरलं जातं. शत्रूच्या मालमत्तेला भारत सरकारच्या मालकीचं मानलं जातं आणि सरकारी मान्यतेशिवाय ते हस्तांतरित केली जात नाही, विकलं जात नाही किंवा वेगळं करता येत नाही. या कायद्याची व्याप्ती केवळ जमीन आणि इमारतींसारख्या स्थावर मालमत्तेवरच नाही, तर शेअर्स असतील, दागिने असतील, बँक खाती असतील, यासारख्या जंगम मालमत्तेवर सुद्धा त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे शत्रू मालमत्ता कायद्याला बळकटी जी दिली गेलेली आहे 2017च्या कायद्यान्वये त्याची व्याप्ती वाढवलेली आहे. साधारणतः कायदेशीर वारस आणि उत्तराधिकारी यांचा समावेश करण्यासाठी शत्रूविषयी शत्रू देशाच्या फर्मशी व्याख्या विस्तृत करण्यात आली आणि तो भले त्या देशाचा नागरिकत्व असो नाही तर आपल्या देशाचा नागरिकत्व असो, जर ती मालमत्ता ज्या व्यक्तीकडनं अधिग्रहित केलेली ती व्यक्ती जर शत्रू देशामध्ये स्थलांतरित केलेली असेल तर ती शत्रूची मालमत्ता म्हणून धरली जाते. आता सैफ अली खान कोर्टात आहेच गेलेला, त्या या विषयांवरती चर्चा होईलच. आणि एकूणच शत्रूची मालमत्ता म्हणजे enemy property च्या संदर्भातल्या कायद्याला पूर्णपणे त्याचा काय म्हणतात अभ्यासपूर्ण विचार करून त्याचा काहीतरी निकाल येईल. जो निकाल आल्यानंतर त्याविषयी बोलूच. तिथपर्यंत इथे थांबतो. शत्रूची मालमत्ता काय या संदर्भात आपली माहिती मला वाटतं मी थोडक्यात तुम्हाला दिली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी रंजक घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.